आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे 1 किलोचा रव्याचा शिरा. तर इथं बघा मी रवा टाकलेले आणि तूप टाकून भाजून घेते. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे काजू, बदाम, पिस्ता, मनुके आणि इलायची. इथं मी काजू, बदाम, पिस्ता याचे तुकडे करून घेतलेले होते आणि इलायचीची पावडर करून घेतलेली होती. रवा आता आपला मस्त गुलाबी कलरवर तयार होतोय. दूध गरम करायला ठेवलेलं होतं. इथं आपला रवा पूर्ण खरपूस भाजून झालेला होता. आपण इथे एका बाउलमध्ये रवा काढून घेऊ. आपले कमी गॅसवर पूर्ण ड्रायफ्रूट तुपामध्ये परतून घेऊ. इथे मी सगळे ड्रायफ्रूट टाकून घेतलेलं आहे आणि सगळे मस्तपैकी गुलाबी कलरवर थोडेसे परतून घेऊ. इथं आपले ड्रायफ्रूट परतून झालेलं आहे आणि आपण गरम केलेलं दूध कढाईमध्ये टाकून घेऊ. नंतर थोडंसं पाणी टाकून घेऊ. इथं मी 1 किलोच्या रव्याच्या शिऱ्यासाठी 1 किलो साखर घेतलेली होती. इथं छान आपल्या दुधाला उकळी आलेला आहे. आता रवा टाकून घेऊ आपण. इथं आपण थोडं थोडं रवा टाकून घेतलं आहे आणि मस्त छानपैकी हलवून घेतलेले. फक्त हलवून घ्यायचं आहे आता चांगला. कमी गॅस करून घेतलेले मी. इथे शिरा आपला आता कोरडा झालेला होता. आपण साखर 1 किलो टाकून घेणार आहे आणि मस्त एकजीव करून घेऊ आता. इथं मस्त आता साखर टाकून आपला एक जीव शिरा झालेला होता. आता आपण याच्यामध्ये तूप टाकून घेऊ. मी इलायची पावडर टाकून घेते आणि पूर्ण इलायची पावडर मिक्स होईपर्यंत पूर्ण शिरा हलवून घ्यायचा. तयार होत आहे आणि आता इथं मी पूर्ण साजूक तूप टाकून घेते आणि मस्त पूर्ण शिरा हलवून घ्यायचा आहे आणि वाफ काढून घ्यायची. इथं पूर्ण आता तूप आपण मिक्स करून घेऊ. इथं तर मी पहिल्यांदा 1 किलो रव्याचा शिरा केलेला आहे. मला तर मस्तपैकी जमलेला आहे. आता तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण कसा जमतो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर शिरा तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. इथं तर आपला शिरा खूपच छान झालेला आहे आणि मस्त वास सुटलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू आपण अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.